सोलापूर जिल्ह्यामध्ये बोगस बांधकाम कामगार एजंट व दलालांच्या सुडसुडाट सुरू असल्याचे महाराष्ट्र बांधकाम कामगार हक्क व न्याय संघर्ष समितीच्या वतीने गेल्या वर्षभरात अनेक वेळा कामगार मंत्री, कामगार आयुक्त, कामगार सचिव, जिल्हाधिकारी, सहाय्यक कामगार आयुक्त अशा लोकांवर कारवाई करून खऱ्या बांधकाम कामगारांना न्याय द्या अशा मागणीचे निवेदन देण्यात आले. याची दखल महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री माननीय श्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर साहेब यांनी खऱ्या बांधकाम कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात नोंदणी केलेल्या बांधकाम कामगारांची चौकशी करण्यासाठी जिल्हास्तरीय समिती नेमणूक करण्याची घोषणा केली आहे. असा अध्यादेशाचे पत्रक कामगार सचिव श्री कुंभार साहेब यांनी काढले आहे. त्यानिमित्त महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समितीच्या वतीने कामगार मंत्र्याचे आभार मानून अभिनंदन केले आहे, असे संघर्ष समितीच्या वतीने दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात दिले आहे. महाराष्ट्र राज्य व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने बांधकाम कामगारांसाठी विविध योजना जाहीर केली आहे. त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन एजंट, खाजगी दलाल, ठेकेदार, नोंदणी प्रक्रिया, इंटरनेटवरून काम करणारे लाखो बोगस बांधकाम कामगारांची नोंदणी करण्यात आली व येत आहे. आणि भांडी किट, सुरक्षा किट, मध्यान्ह भोजन, शैक्षणिक अनुदान, घरांसाठी अनुदान, मयत अनुदान, इतर अनेक योजनेबाबत कामगारांकडून 1000 ते 1500 रुपये घेऊन ठेकेदार व दलाल गरिबांचे लूट करीत आहे. त्यांचा पुरावासह संघर्ष समितीच्या वतीने वरील सर्व शासकीय यंत्रणेला निवेदन देण्यात आले आणि त्यांची तपासणी करून खऱ्या कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी समिती प्रयत्न करीत आहे. संघर्ष समितीचा रेटा लक्षात घेऊन महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री महोदयांनी कामगार सचिवांच्या माध्यमातून चौकशी समितीचे नेमणूक केल्याचे जाहीर केले आहे. कामगार मंत्री व बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समितीचे सर्वत्र अभिनंदन होत आहे, असे प्रसिद्धी पत्रक संघर्ष समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज, उपाध्यक्ष अंगद जाधव, सेक्रेटरी सुहेल शेख, खजिनदार गणेश बोड्डू, महिला सदस्य वैशाली बनसोडे, महिला सदस्य रेखा अडकी यांच्या संयुक्त सह्यानिशी पत्रक काढले आहे.
नमस्कार, मी महाराष्ट्र बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समितीच्या माध्यमातून आपल्यासमोर येत आहे. माझ्याबरोबर उपाध्यक्ष अंगद जाधव साहेब, सेक्रेटरी सुहेल शेख, आमचे दुसरे उपाध्यक्ष गणेश बोड्डू, महिला प्रमुख आमच्या वैशालीताई बनसोडे आणि इतर सर्व कार्यकारी सदस्य. प्रामुख्यानं बांधकाम कामगार क्षेत्रामध्ये होत असलेला भ्रष्टाचार, होत असलेला खोट्या कामगारांना न्याय आणि खरा कामगार उपाशी अशा परिस्थितीमध्ये आमच्या संघर्ष समितीच्या वतीने आम्ही सर्व संघटना एकत्रित येऊन बांधकाम कामगार न्याय हक्क संघर्ष समितीची स्थापना केली. त्या माध्यमातून गेल्या 1-1.5 वर्षापासून सहाय्यक कामगार आयुक्त, त्याचबरोबर कामगार आयुक्त, त्याचबरोबर अप्पर कामगार आयुक्त आणि सचिव कामगार विभाग आणि कामगार मंत्री अशा सर्वांना वेळोवेळी आम्ही या बांधकाम कामगारामध्ये चाललेल्या गडबड आणि जे जे घोटाळे चाललेले आहेत, खोटे कामगार कसं भरती केले जातं या बाबतीमध्ये सारखा आवाज उठवला आणि या सारखा आवाज उठवताना अनेक आंदोलने देखील केले. एक एक आठवड्यामध्ये 4-4 वेळा जिल्हाधिकारी निवेदन दिलं. या सर्वांचं दखल घेऊन माननीय कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर साहेबांनी सचिव विवेक कुंभार साहेबांच्या माध्यमातून एक अध्यादेश काढलेला आहे. त्या अध्यादेशामध्ये खऱ्या बांधकाम कामगारांना न्याय मिळण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये चौकशी समिती नेमण्याचं त्यांनी जाहीर केलेलं आहे. या समितीचा नेमण्याचा निर्णय घेतल्याबद्दल आमच्या संघटनेच्या वतीने, संघर्ष समितीच्या वतीने आम्ही त्यांना अभिनंदन करतो आणि अभिनंदन करत असताना खऱ्या कामगारांना न्याय मिळायला अपेक्षा ठेवून आज आम्ही सर्व एकत्र आलेलो आहोत. एकच त्या ठिकाणी सांगायचं आहे की संघर्ष समितीच्या वारंवार केलेल्या चळवळीला आणि पाठलागाला आम्हाला या माध्यमातून फुंडकर साहेबांनी न्याय दिलं म्हणून परत एकदा त्यांचं अभिनंदन. आणि आता मात्र खरा कामगारांना न्याय मिळणार असं आम्हाला वाटतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी सोलापूर महाराष्ट्र कामगार कृती व संघर्ष समितीचे उपाध्यक्ष, कृती समितीचे अध्यक्ष कारमपुरी महाराज, सचिव सोहेल शेख, उपाध्यक्ष बोडू साहेब, मॅडम वैशालीताई महिला अध्यक्षा. आज कृती समितीतर्फे, संघर्ष कृती समितीतर्फे सोलापूर जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात आम्ही भ्रष्टाचार होत असल्याबाबतचे वेळोवेळी निवेदन माननीय फुंडकर साहेबांना देऊन, कामगार आयुक्तांना देऊन, कामगार महासचिवांना देऊन, त्या दिलेल्या नोटीसची दखल घेऊन माननीय ॲडव्होकेट फुंडकर साहेब यांनी एक बांधकाम कामगाराची समिती नेमून सोलापूर जिल्ह्यातील खऱ्या बांधकाम कामगाराला न्याय द्यायचं काम साहेबांनी केल्याबद्दल आज अध्यक्षांनी आमचे त्यांचे आभार मानलेले आहे आणि कृती समितीतर्फे मी त्यांचे साहेबांचे सर्वस्वी आभार मानतो आणि सोलापूर जिल्ह्यातील खऱ्या बांधकाम कामगारालाच इथून पुढे न्याय मिळेल असं काम ही कृती समिती, संघर्ष कृती समिती करल. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी बोगसगिरी, बोगस नोंदी की एखाद्या नवऱ्याचा नवरा शिक्षक आहे, एखाद्याचा इंजिनियर आहे, एखाद्याचा वकील आहे आणि बायकोचं नोंदणी कार्ड काढलेलं आहे, अशाला हुडकून ही कृती समिती हुडकून आयुक्त साहेबाच्या निदर्शनास आणून देऊन त्यांच्यावरती मोठ्यात मोठ्या प्रमाणात फौजदार स्वरूपाचे गुन्हे दाखल केल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि खऱ्या बांधकाम कामगाराला न्याय मिळाल्याशिवाय ही कृती संघर्ष समिती थांबणार नाही. जय महाराष्ट्र.
संघर्ष समितीचा जय महाराष्ट्र.
विजय असो. जय महाराष्ट्र.